साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळाच्या श्री लिंगेश्वर हायस्कूल आणि आर आर कानवडे ज्युनियर कॉलेजच्या या वार्षिक snehsammelan आणि बक्षीस वितरण समारंभाच्या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि ज्यांच्याकडं पाहिल्यानंतर खरं तर अगदी मनापासून प्रसन्नता वाटते असे आदरणीय प्रवीणजी जोशी सर, ज्यांच्या निमंत्रणावरून आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे. खरं तर माणूस किती श्रीमंत आहे यापेक्षा मनाने तो किती दातृत्वशील आहे हे आदर्श उदाहरण व्यवसायाच्या माध्यमातून आपला एक वेगळा ठसा उमटवणारे आदरणीय भाऊसाहेबजी घोमल साहेब, या गावचे सरपंच आदरणीय अमितजी घोमल साहेब, त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र प्राचार्य आदरणीय आशिषजी कुटे सर, त्याचबरोबर आदरणीय गवारे सर, व्यासपीठावर उपस्थित असणारे संस्थेचे सर्व पदाधिकारी, आजी माजी सर्व मुख्याध्यापक, त्याचबरोबर या लिंगेश्वर देवस्थानचं काम प्रभावीपणे पार पाडणारे आदरणीय डी बी फापाळे सर, जालिंदरजी, हरिभाऊजी, आमचे महाविद्यालयीन जीवनातले मित्र आदरणीय अमोलजी फापाळे, त्याचबरोबर मागे उपस्थित असणारे सर्व माझ्या समवेत आलेली आर्या आणि एकूणच खरं तर सोन्याला चकाकी कोणी आणू शकतो, पण आम्हाला कोणताही धातू द्या त्याचा आम्ही सोनं करून दाखवतो, हा आत्मविश्वास असणारे या ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य आदरणीय चौधरी सर. विद्या हे दैवत आहे, विद्यादान ही तपस्या आहे असं मानून ज्ञानदानाचं पवित्र काम करणारे सर्व अध्यापक, प्राध्यापक आणि आयुष्याच्या आकाशामध्ये उज्ज्वल भविष्याचं सुंदर सोनेरी उच्च उदात्त भव्य दिव्य स्वप्न पाहणारे आपण सर्व vidyarthi विद्यार्थिनी. खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं vidyarthi प्रतिनिधी असणारा तन्मय, त्याचबरोबर ओंकार, ज्ञानेश्वरी आणि वैष्णवी हे vidyarthi प्रतिनिधी आणि काही उपस्थित असणारे सर्व तरुण बांधव, त्याचबरोबर काही ग्रामस्थ, एकूणच या ठिकाणी उपस्थित असणारा प्रत्येक जण. खरं तर मी अर्ध्या तासापासून या प्रवेशद्वारातून आत आलोय आणि सगळ्या बारीक सारीक गोष्टी बघतो आहे. आदरणीय जोशी सरांशी संवाद साधला, प्राचार्य चौधरी सरांनी अनेक गोष्टी यापूर्वी मला सांगितल्या आणि एक गोष्ट माझ्या लक्षात आली की जी मला महत्वाची वाटते. ही गोष्ट आहे, शाळा ही माळरानावर फुलते, पण त्या माळरानाचं नंदनवन कधी उगाच होत नाही. त्यामागे कष्ट असतात, त्यामागे समर्पण असतं, त्यामागे योगदान असतं, त्यामागे तपस्या असते, त्यामागे साधना असते. ज्या शाळेचा इतिहास पाहिल्यानंतर याच शाळेतून अनेक vidyarthi आजपर्यंत घडले आहेत. आता मुरादे सर सांगत होते, अहवाल वाचत होते, वाडेकर सर आणि आदरणीय मॅडम इथे सूत्रसंचालन करताना अनेक गोष्टी सांगतायत. हे सगळं पाहिल्यानंतर एक गोष्ट माझ्या आवर्जून लक्षात आली, ती सुरुवातीला सांगणं मला महत्वाचं वाटतं आणि तो प्रसंग सांगत असताना तो आत्ताच का आठवला ही गोष्ट महत्वाची आहे. तो प्रसंग असा आहे, जेव्हा मी या लिंगेश्वर हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या प्रवेशद्वारातून आत घुसत होतो तेव्हा मी काही vidyarthi पाहत होतो.
तिकडून इकडे येत होतो तेव्हा काही विद्यार्थी पाहत होतो. इथं ईशस्तवन आणि त्याचबरोबर स्वागत गीत ऐकलं विद्यार्थिनींचं, तेही मी अनुभवलं. आजपर्यंत या शाळेतून शिकलेले डॉक्टर साळुंके असतील, डॉक्टर कातोरे असतील, डॉक्टर चौधरी असतील, डॉक्टर मला वाटतं गावडे असतील, ही सगळी मंडळी या ठिकाणी डॉक्टर बेनके सुद्धा आहेत. सर्वात महत्वाचं या विद्यालयाच्या काही खेळाडू, मग काजल असेल, अक्षदा असेल, साक्षी असेल, मग मंगेश असेल, या सगळ्या विद्यार्थ्यांनी या शाळेचा एक आयाम एका उंचीवर नेऊन पोहोचवला आहे आणि तोच आयाम पोहोचवण्याचं काम वेगवेगळ्या माध्यमातून आजही विद्यार्थी करतायत. हे सगळं पाहिल्यानंतर हा प्रसंग मला आठवलेला आहे. पण मला आता असं वाटतंय, पाचव्या ठिकाणी मी त्या चित्रकाराला भेटलो असतो तर मी त्या चित्रकाराला म्हणालो असतो, तुला भक्ती, तुला प्रेम, तुला ज्ञान आणि करुणेने साकारलेली चालती बोलती चित्र बघायची असतील तर लिंगदेवच्या श्री लिंगेश्वर विद्यालयाच्या कोपऱ्यावर उभा राहा. इथून बाहेर पडणारा विद्यार्थी बघ, तुला साक्षात ज्ञान, भक्ती, प्रेम, करुणेने साकारलेले हे चालते बोलते चित्र बघायला मिळतील. अशी सुंदर ही शाळा, असं सुंदर विद्यालय, ज्युनियर कॉलेज, लालबहादूर शास्त्री वसतिगृह आणि एकूणच सर्व. सर्वात महत्वाची गोष्ट मला वाटते, मी सुरुवातीला म्हणालो माळरानाचं नंदनवन जेव्हा होतं ना त्यामागे कष्ट असतात. मग एक गोष्ट आपल्याला प्रामुख्याने जाणवते की ज्या ज्या महापुरुषांची आम्ही नावं घेतो, ज्या ज्या माणसांच्या समोर आम्ही नतमस्तक होतो, ज्यांना आम्ही वाकून नमस्कार करतो, ती माणसं पाहिली, त्यांचा इतिहास पाहिला की एक वाक्य कायम काळजावर करून ठेवायचं. ते वाक्य असं आहे, जो पानी से नहाते हैं वो लिबास बदलते हैं, जो पानी से नहाते हैं वो लिबास बदलते हैं, जो पसीनों से नहाते हैं वो इतिहास बदलते हैं, वो इतिहास बदलते हैं. कष्ट केले, अभ्यास केला, मेहनत घेतली, त्याग केला की मग आमच्या वाट्याला खरं तर नवा इतिहास निर्माण होतो. आणि ते काम या वयात आपण लक्षात घेणं ही काळाची गरज असते. प्रेरणा म्हणजे काय आणि युवक म्हणजे काय? इथं सगळी युवक मंडळी पाहतोय, महाराष्ट्रावर फिरतोय. आता महाराष्ट्रात मी फिरत असताना एखाद्या अकरावीच्या मुलाला मी सहज विचारतो, तुला आयुष्यात काय बनायचंय? तो म्हणतो, नुकताच प्रवेश घेतलाय, अजून तर वर्ष जायचंय, परीक्षा आली की मग सांगतो. परीक्षा आल्यावर मी त्याला भेटतो आणि विचारतो, आता काय बनायचंय सांग. तो सांगतो, परीक्षा झाली की मग सांगतो. परीक्षा झाल्यावर मी त्याला विचारतो, आता तरी सांग. तो म्हणतो, बारावीत गेले की मग सांगतो. बारावी सुरू होते, पुन्हा मी त्याला विचारतो, आता काय करायचंय, काय बनायचंय, एकदा सांग. तो म्हणतो, बारावीची परीक्षा जवळ आली की मग सांगतो. बारावीची परीक्षा आल्यावर पुन्हा विचारलं की तेच उत्तर. परीक्षा झाला, निकाल लागला की मग आम्ही त्याला विचारतो, आता काय करायचंय? तो सांगतो, मित्र काय करतो बघतो आणि मग सांगतो. याचा अर्थ असा आहे की आम्ही आयुष्यात काय बनायचंय हे ठरवलेलं नसतं आणि ते ठरवण्याचा काळ हा विद्यार्थी दशा आहे, हे माझं प्रामाणिक मत आहे. आम्ही सगळे, मी शाळेत असताना एबीसीडी शिकलो, A for apple, B for ball, C for cat, D for doll, E for elephant.
पण मी महाराष्ट्राचा वक्ता झालो आणि मुंबईत एका कार्यक्रमाला अंधेरीला गेलो. अंधेरीला कार्यक्रम संपला आणि एका पहिलीच्या मुलाला मी सहज विचारलं, जरा एबीसीडी म्हणतोस का? तो मुलगा एबीसीडी म्हणतो, A for Amitabh, B for Bachchan, C for corporation. हे त्याचं बरोबर होतं, कारण तो मुंबईत शिकत होता. पण पुण्यात लॉकडाऊनच्या आधी एका नर्सरीतल्या इंग्रजी माध्यमातल्या मुलाला मी सहज विचारलं, जरा एबीसीडी म्हणतोस का? नर्सरीतला मुलगा तो एबीसीडी म्हणतो, A for Airtel, B for Bluetooth, C for chatting, D for downloading, F for Facebook, Y for YouTube, W for WiFi. हे सगळं तो म्हणतो. माझं समाधान होत नाही, पण मला आज असं वाटतंय, या शाळेचा इतिहास पाहिला, हे गुणवंत विद्यार्थी पाहिले, इथला अहवाल ऐकत असताना या विद्यार्थ्यांचे मार्क्स पाहिले, गुणवत्ता पाहिली की लक्षात येतं आमची एबीसीडी कशी पाहिजे. A for accuracy, B for brevity, C for clarity, D for discipline आणि ई फॉर एक्सलन्स. हे ज्याला कळतं ना तो माणूस आयुष्यात यशस्वी होत असतो. म्हणून आमची एबीसीडी आम्ही बदलली पाहिजे आणि ते काम आमची संस्था करते आहे. हे विचारांचं योगदान आहे, हे घेतलेल्या मेहनतीचा परिणाम आहे, हे आमच्या लक्षात येणं फार महत्वाचं आहे. युवक म्हणजे काय? आता ही अकरावी बारावीतली मुलं युवा अवस्थेत आहे, ही लहान मुलं उद्या युवा होणार आहे, ही सगळी तज्ज्ञ मंडळी युवा अवस्थेतून पुढे आलेली आहे. पण युवक ही संकल्पना कुणाला चुकली नाही. युवक मग पुरुष असू द्या किंवा स्त्री असू द्या, पण तारुण्याच्या काळामध्ये युवक म्हणजे काय? युवक कोण असतो? कुणाला युवक म्हणायचं? गेलेला भव्य भूतकाळ आणि येणारा अद्भुत भविष्यकाळ यांच्या मधला जो दुवा असतो तो युवक असतो. ज्याच्या डोक्यात धाडस आणि ज्याच्या मनात विचार आणि कृती यांचं इंद्रधनुष्य तळत असतं तो युवक असतो. ज्याला जग बदलण्याची कळकळ आणि समाज बदलण्याची तळमळ असते तो युवक असतो. एवढंच नाही तर ज्याच्या रक्ताची वळवळ होते, सळसळ होते, पण त्यातून एक चळवळ उभी राहते तो युवक असतो. तो युवक उभा करणं ही संस्थेची, शाळेची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी ही संस्था आणि शाळा पार पडते आहे हे आपल्या लक्षात येत आहे. पण अलीकडचं महाराष्ट्राचं चित्र पाहिलं की आमच्या दुसरी गोष्ट लक्षात येते. काल परवा मी एक कविता वाचली, मुद्दा म्हणून मी ती सांगणं महत्वाचं आहे. पूर्वी बरंच बरं असायचं, सारं खरं खरंच असायचं. पूर्वी घराला ओसरी असायची, जात्यावर आजी बसायची, तिच्या तोंडामध्ये ओवी असायची. पूर्वी घराघरात पहाट व्हायची, प्रत्येकाच्या उराउरात ज्ञानेश्वरी फुलायची, तुकोबांच्या अभंगाने सूर्य उजळून निघायचा आणि गावही त्यावेळी पंढरपूर बनायचा. पूर्वी घराला उजळवणारा एक दिवा असायचा, बालगोपाळांचा मेळा त्याच्या भोवती जमायचा. गोष्टी ऐकता ऐकता मांडीवर डोळे लागायचे आणि पुस्तकांपेक्षाही आजीबाबा खूप सुंदर बोलायचे. ही पूर्वीची गोष्ट आहे. आता चित्र बदलत चाललंय आणि बदललेलं चित्र हे पुढच्या ओळीत आहे. हल्ली घराघरात लाईट असते, रिमोटवरून प्रत्येकात जोरदार फाईट असते, मम्मी सुद्धा आजीवरती थोडी थोडी टाईट असते, घराची परिस्थिती फार फार वाईट असते. कधी नेटवर कधी चॅटवर रात्र सारी जागत असते. सकाळी उठल्यावर मेट्टी, सकाळी उठल्यावर बेटी आणि नाश्त्याला मॅगी असते. रोज रोज पार्लरमध्ये जाऊन सुद्धा मम्मी आतून उजळत नाही, मम्मी अजून उजळत नाही. जो तो असतो, जो तो असतो स्वतःचाच रंग, जो तो जगतो स्वतःचेच रंग. गोठलेल्या संवेदना, कोंडलेलं जगणं, फ्लॅटच्या जमान्यात कोती झाली माणसांची मन. अरे माणसांच्या हृदयासारखंच कोरडं ठाक पडलंय आभाळ, माणसांच्या हृदयासारखंच कोरडं ठाक पडलंय आभाळ. पाण्यापेक्षा अधिक इथं जाणीवांचाच दुष्काळ, पाण्यापेक्षा अधिक इथं जाणीवांचाच दुष्काळ. आमच्या जाणीवा बोथट झाल्या, आमच्या संवेदना लुप्त झाल्या, आमच्या जगण्याचा कोंडमारा झाला आणि खरं जगणं आता आम्ही विसरत चाललोय. आणि म्हणून माझ्या सगळ्या vidyarthi विद्यार्थिनी मैत्री मित्र मैत्रिणींना मला सांगायचं आहे की आता आपण कोणता विचार केला पाहिजे हे महत्वाचं आहे. विचार करताना, पाऊल टाकताना ते विचारपूर्वक टाकलं, दमदार टाकलं, भले तर वेळ लागला तरी चालेल, पण ते पाऊल तितकं दमदार टाकलं आणि त्यासाठी डोक्यात कोणत्या गोष्टी असणं हे महत्वाचं आहे. आणि म्हणून चार दोन गोष्टी सांगत असताना मला जे महत्वाचं वाटतंय ते असं आहे की आपण सगळे आता पाचवीच्या पुढचे vidyarthi आहे, पण महाराष्ट्रातलं असं एक उदाहरण आहे आणि ते आहे सातारा जिल्ह्यातल्या कराडमधलं. कराडला स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये लोकमान्य टिळक हायस्कूल आहे, आजही आहे. आणि त्या हायस्कूलमध्ये vidyarthi चौथीतले बसलेले वर्गामध्ये आणि शिक्षक मुलांना सांगतायत, एक कागद काढा, एक पेन काढा. मुलांनी भरभर कागद फाडले. त्यावेळेच्या वह्या साध्या असायच्या, पेनही साधे असायचे, पण मुलं प्रामाणिकपणे कामं करायची. आता सगळं इम्पोर्टेड झालेलं आहे, पण मुलांचा प्रामाणिकपणा इम्पोर्टेड दिसत नाही, ही सुद्धा महत्वाची गोष्ट आहे. आणि त्या विद्यार्थ्यांनी कागद काढले, पेन काढला, शिक्षकांनी सांगितलं कोपऱ्यात स्वतःचं नाव लिहा. मुलांनी स्वतःचं नाव लिहिलं, शिक्षकांनी खात्री करून घेतली सगळ्या मुलांनी नावं लिहिलीत का. आणि मग शिक्षकांनी एक प्रश्न विचारला की आता तुम्हाला भविष्यात काय बनायचंय ह्याचं उत्तर त्या कागदावर लिहायचंय. आत्ताच्या सारखे फेक vidyarthi त्यावर नव्हते, आता बऱ्याच ठिकाणी फेक vidyarthi दिसतात. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मला अशी वाटते, आपण सर्वांनी एक चित्रपट पाहिलाय तारे जमीन पर. मला असं वाटतंय हे सगळे तारे ना हे एका वेळेस बसले की हे सगळे तारे जमिनीवर दिसायला मिळतात, ही महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून या ताऱ्यांमधला स्पार्क हा पेटवणं गरजेचं आहे. आम्ही दुसरा एक चित्रपट पाहिलाय थ्री इडियट नावाचा. थ्री इडियट चित्रपटामध्ये एक डायलॉग आहे, एक संवाद आहे, अगर लड़का पैदा हुआ तो इंजिनियर बनेगा, अगर लड़की पैदा हुई तो डॉक्टर बनेगी. मला प्रश्न पडतो, फक्त इंजिनियर आणि डॉक्टर राष्ट्र उभे करू शकत नाही, त्यांच्यासोबत चित्रकार पाहिजे, त्यांच्यासोबत अभिनेते पाहिजे, त्यांच्यासोबत लेखक पाहिजे, त्यांच्यासोबत विचारवंत पाहिजे, खेळाडू पाहिजे, कलावंत पाहिजे, गुणवंत पाहिजे. आणि सगळं असं घडवणारं जगाच्या पाठीवर एकच प्रभावी माध्यम आहे, त्याचं नाव शाळा आहे. आणि म्हणून शाळा ह्या वेगवेगळ्या पद्धतीने पुढे जाणाऱ्या आणि त्या संस्था काम करणाऱ्या असल्या पाहिजे. त्याचं एक चांगलं उदाहरण म्हणजे साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ आहे, हे माझं प्रामाणिक मत आहे. आणि मग त्या शिक्षकांनी त्या लोकमान्य टिळक हायस्कूल मधला प्रश्न सांगितला होता की आयुष्यात तुम्हाला काय बनायचंय याचं उत्तर लिहा. दहा मिनिटं दिले, दहा मिनिटांनी सगळे कागद त्या शिक्षकांनी गोळा केले. कुणी लिहिलं होतं मला प्राध्यापक बनायचं आहे, कुणी लिहिलं होतं मला शिक्षक बनायचं आहे, कुणी लिहिलं होतं इंजिनियर बनायचं आहे, कुणी लिहिलं होतं मला डॉक्टर बनायचं आहे. याच्या पलीकडे जास्त उत्तरं तेव्हा नव्हती आणि तेव्हा पर्याय सुद्धा नव्हते. पण एका विद्यार्थ्याचा पेपर, तो कागद शिक्षकांनी बाजूला काढला आणि त्याला वर्गात उभा केला. त्या मुलाचं नाव यशवंत होतं आणि त्यानं उत्तर लिहिलं होतं, मला भविष्यात यशवंत यशवंतराव बनायचं आहे. पण शिक्षक हे मुलांच्या चेहऱ्यावर पाहतात, अभ्यास करतात, त्यांच्या डोक्यात काय चाललंय हे शोधत असतात. शिक्षकांना मात्र नुसत्या उत्तरानं समाधान झाले नव्हतं, म्हणून शिक्षकांनी तो कागद मुख्याध्यापक त्यावेळेस त्या शाळेचे कुलकर्णी सर मध्ये त्यावेळेस अशा केबिन नव्हत्या, त्यांच्या टेबलासमोर बोलवून घेतला आणि विचारलं, अरे यशवंत, तुला भविष्यात यशवंतराव व्हायचंय म्हणजे नेमकं काय करायचंय हे अजून आम्हाला कळालं नाही, नेमकं काय ते सांग. त्यावेळेस त्या यशवंतने दिलेलं उत्तर असं होतं, यशवंत यशवंतराव बनायचंय याचा अर्थ माझं नाव घेताना इतरांनी विचार केला पाहिजे, माझं नाव घेताना माझा इतिहास पाहिला पाहिजे, माझं नाव घेताना माझे परिश्रम लक्षात आले पाहिजे. तो यशवंत म्हणजे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण होते. ते चौथीत ठरवत होते मला काय बनायचं. आणि आता पदवीधर झालेल्या एखाद्या मुलाला भेटलं ना बी एच्या, काय करायचंय? काय नाही, कला शाखेतून पदवी घेतली आणि भविष्यात काय करायचंय कुठे काही चित्र दिसत नाही असं सांगणारी जेव्हा मुलं भेटतात ना, तेव्हा प्रश्न पडतो भविष्यात होणार नेमकं कसं.